नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कैरीची कढी. तर इथं बघा आपण कैरी घेतलेली ताजी मस्त का जरा का कैरीचा सीझन चालू आहे आता. तर ही कमी आंबट आहे, आंबट अजिबात ही कैरी नाही, एकदम गोड कैरी आहे. त्याची आपण आज इथं कढी बनवून दाखवणार आहे. तर एक कैरी घेतली आपण मध्यम आकाराची, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेत. वरचं आपण हिचं आवरण काढून टाकलेलं आहे काळं, त्यामुळं कढीचा कलर थोडा बदलला जातो. त्यामुळं कैरीच्या मागची जी पाट आहे काळी ती आपण इथं काढून घेतलेली आहे बघा. आणि असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला इथं साहित्य लागणार आहे बघा. आता आल्याचा अर्धा इंच तुकडा आहे तो कट करून घेतला. एक मिरची तिखट इथं कट करून घेतली. 2 मिरच्या इथं आपण अख्ख्या ठेवलेल्या आहेत. 8 ते 10 इथं लसूण पाकळ्या घेतल्यात. एक सुकी मिरची आपल्याला लागणार आहे ती घेतली. कोथिंबीर घेतली आपण थोडी जास्त अशी. आपल्याला इथं फोडणीसाठी लागणार आहे मोहरी लागणार आहे आपल्याला थोडी पाव चमचा, जिरे पाव चमचा. इथं आपण पाव चमचा उडदाची डाळ घेतली, पाव चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ लागणार आहे इथं आपल्याला, हिंग घेणार आहे आपण पाव चमचा, फोडणीसाठी तेल आणि पाणी लागणार आहे आपल्याला.
तर इथं बघा आता सगळं साहित्य घेऊन झाले. आता कैरी आपण स्वच्छ धुवून इथे घेतलेली. कैरीचं साल आहे ते आपण इथं काढून घेतोय. कैरीचं साल आपण व्यवस्थितपणे इथं काढून घेऊया. तर अशा पद्धतीने कैरीचं साल काढले. देठ पण तिथं आपण इथं आता व्यवस्थित सुरीने कापून काढूया. आणि कैरी आपण इथं बारीक बारीक फोडी करून कट करायला घेणार आहे. तर इथं बघा जसं आपण खोबरं कापले त्याच पद्धतीने इथं आपण कैरीच्या फोडी पण करून घेतोय. छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीतली कैरी आणि खोबरं आपण टाकून त्यानंतर त्याच्यामध्ये आल्याचा तुकडा, एक लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, थोडंसं जिरं, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून आपण छान असं मऊसूत हे वाटून घेऊया. तर इथं बघू शकता आपण कैरी खोबरं छान असं वाटून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने कढीसाठी मिश्रण आपल्याला हे वाटून घ्यायचंय. तर एका भांड्यामध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊया. कढई तापायला ठेवली. कढईमध्ये टाकते तेल एक पळी, त्यामध्ये लसूण कट केलेला टाकूया आपण. लसूण चांगला मस्त असा जरा थोडा लालसर झाला की त्यात जिरं टाकते. त्यानंतर अगदी थोडीशी मी इथं मोहरी वापरते. त्यानंतर आपण इथं उडदाची डाळ आहे ती टाकलेली आहे. लाल मिरची सुकी आपण इथं 2-4 तुकडे टाकलेले आहेत. हिरवी मिरची कट केलेली आपण टाकतोय. त्यानंतर हिंग पावडर टाकूया आणि सगळी फोडणी ती छान आपली परतून घेऊ. परत आपला जो कढीपत्ता आहे तो पण टाकायचा आहे आपल्याला इथं.
कढीपत्त्याची पानं पण आपण इथं टाकून घेतलेली आहेत आणि फोडणी इथे आपली छान अशी परतून घेऊया. मस्त आपल्या फोडणीचा तडका झाला की त्यामध्ये वरून आपण थोडी पाव चमचा हळद टाकतोय. हळद टाकून आपला तडका येतो व्यवस्थितपणे इथं पूर्ण आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून आपण जे कैरीचं खोबऱ्याचं वाटण केले त्याच्यावर टाकूया. कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा या कढीमध्ये टाकूया. जशी आपल्याला कढी घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आपण इथं पाणी टाकून घेतलेले आहे. तर साधारण ग्लासभर पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. मस्त अशी घट्टसर आपली कढी तयार झालेली आहे बघा इथं. आता पुन्हा आपण इथं कढईमध्ये कढीचे सगळं सारण आहे ते ओतून घेतलेले आहे. त्याच्यात पुन्हा पाणी टाकले आपण थोडंसं. पाणी टाकून ह्याला थोडंसं अगदी 2 मिनिटं गरम करून घेऊया. जास्त आपल्याला ही कढी उकळायची नाहीये. जी नेहमी कढी करतो त्याप्रमाणे मोठ्या गॅसवर आपल्याला ही कढी उकळून घ्यायची नाही. वरून थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून व्यवस्थित हिला हलवून घेऊया. तर इथं बघू शकता मस्त आपली कैरीची कढी येते, किती छान दिसते. मस्त घट्टसर अशी कढी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करून टाकलाय मी, जास्त कढीला उकळी द्यायची नाही आपल्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे मी इथं साखर टाकली. वरून थोडीशी कोथिंबीर टाकू हिरवीगार अशी. आणि साखरेमुळे आणि आंबटपणामुळे कढी खूप छान लागते, त्यामुळे साखर ही टाकणे गरजेचंच आहे. त्यामुळे साखरेशिवाय कढीला टेस्ट नाहीये. तर मस्त अशी आपली ही कैरीची कढी छान अशी तयार झालेली आहे बघा. एका भांड्यामध्ये इथं काढून घेऊया आपण. छान घट्टसर अशी बिना ताकाची कैरीची कढी मस्त अशी तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. सोबत आपण थोडा गरम भात घेतलाय, भातावर कढी टाकली. मस्त कढी भात खूप छान लागतो चवीने. तर इथं बघू शकता मस्त असा कढी भात आहे तो. आता मी टेस्ट करून बघणार आहे. मग छान अशी आपली ही कैरीची कढी बघा तयार झालेली. खूप मस्त आणि घट्टसर आणि एकदम आंबट गोड चवीची ही कैरीची कढी तयार झालेली. तर इथं बघू शकता तुम्ही. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.